नमस्कार मंडळी, तर आज आपण पिकलेली केळी चाळणीमध्ये वाफवून त्यापासून मस्त असा स्वादिष्ट सुमधुर पदार्थ बनवतोय. ही रेसिपी बघितल्यानंतर तुम्ही कधीही पिकलेली केळी फेकणार नाही, तर हा पदार्थ घरातील सगळेच अगदी आवडीने खातील, शिवाय घरातील साहित्यात बनवून तयार होतो. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी तीन पिकलेली केळी घेतलेली आहेत, हे बघा. तर सर्वात अगोदर आपण ही केळी वाफवून घेऊया, म्हणजे छान अशी मौसूद होतील. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता यावर आपल्याला ही चाळण ठेवून घ्यायची आहे. आता ही केळी आपण चाळणीमध्ये ठेवून घेऊया. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ही केळी आपल्याला पाच मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. तर इथे पाच मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतेय. तर तुम्ही बघू शकता केळी मस्त अशी मौसूद वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही केळी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही केळी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता ही केळी आपल्याला सोलून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. केळी आपली मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाली की यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर एक चमचा तेल यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला दीड वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर चिमूटभर मीठ यामध्ये घालूया. त्यानंतर मिक्सरला बारीक केलेली केळीची पेस्ट यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपण छान असं एकजीव करून घेऊया. तर हे बेसन पिठाचं मिश्रण ना आपल्याला थोडंसं सरसरीत करायचं आहे, त्यामुळे यामध्ये मी ना थोडंसं पाणी घालतीये. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्येच थोडंसं पाणी घालून यामध्ये घालतीये. याला छान असं एकजीव करून घ्यायचंय. तर यामध्ये ना आपल्याला एकही गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. याला छान असं मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, अशा पद्धतीचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. आता यावर झाकण ठेवायचंय आणि याला दहा मिनिटं चांगलं मुरू द्यायचंय. आपलं हे मिश्रण छान असं मुरतंय तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. त्यानंतर गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी मीठ घालायचंय. आता हे घातलेलं मीठ आपण चांगलं पसरवून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवून घ्यायचंय आणि हे मीठ चांगलं गरम करून घ्यायचंय. त्यानंतर इथे मी एक मोठी पसरट स्टीलची वाटी घेतलेली आहे. हे बघा, तर सर्वात अगोदर ह्या वाटीला आपण तेल लावून घेऊया. तेल आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तेल लावून झालं की यामध्ये आपल्याला एक बटर पेपर ठेवून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर काहीच हरकत नाही. यामध्ये आपल्याला सुक्कं पीठ असं भुरभुरून घ्यायचं आहे आणि मग मिश्रण यामध्ये ओतायचं आहे. त्यानंतर ह्या बटर पेपरवर देखील आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आता ही वाटी आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इकडे दहा मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही छान असं मुरलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. त्यानंतर थोडंसं जायफळ यामध्ये आपण किसून घालूया. आता हे घातलेलं सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं घातलेलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. सोडा घालून झाल्यानंतर हे मिश्रण आपल्याला एक मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर आपलं हे मिश्रण एक मिनिटभर चांगलं फेटून झालं की बटर पेपर लावलेल्या वाटीमध्ये आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्या वाटीमध्ये घालून झालं की ही वाटी आपल्याला थोडीशी टॅप करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही वाटी छान अशी टॅप करून झालेली आहे. आपण आता हे मिश्रण छान असं बेक करून घेऊया. तर इकडे आपले मीठही छान असं गरम झालेलं आहे. आपण आता ही वाटी यामध्ये ठेवून घेऊया.
त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण तीस मिनिटं चांगलं बेक करून घ्यायचं आहे. तर इथे तीस ते पस्तीस मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे मिश्रण छान असं फुगलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक टूथपिक घालून बघायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपल्या टूथपिकला कुठेही मिश्रण चिकटलेलं नाहीये, म्हणजे आपलं हे मिश्रण छान असं वाफवून झालेलं आहे. आपण आता हे काढून घेऊया. तर मंडळी, बऱ्याच जणांना असं वाटत असेल की हा केक आहे, तर हा केक नाहीये बरं का, तर हे आहे केळीचं भानोळं. आपण आता हे थंड करून घेऊया. तर इथे आपलं हे भानोळं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता हे वाटीमधून काढून घेऊया. तर अगोदर याच्या मी कडा सोडवून घेतेय. तर मंडळी, आपल्या ह्या चॅनलवरती खूप जुन्या पारंपरिक हटके रेसिपी असतात, त्यामुळे रेसिपी जेवढी शेअर करता येईल ना तेवढी जास्तीत जास्त शेअर करा. आणि हो, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका बरं का. त्यानंतर हे भानोळं मी प्लेटमध्ये काढून घेतेय. त्यानंतर यावरचा आपल्याला बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त असं स्पॉन्जी भानोळं बनून तयार झालेलं आहे. हे बघा, आता हे भानोळं मी तुम्हाला कट करूनही दाखवतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय मस्त अशी जाळी आलेली आहे. हे बघा, चवीला देखील जबरदस्त लागतं. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.